सकाळी म्हणजे ते इथून धनकवडीला सुद्धा दीडशे दोनशे रुपये घेतात. इथं आतमध्ये ट्रॅव्हल्सवाले येतात, तर ह्या सगळ्यांचं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जो आरोपी आहे ते आता पोलीस काय पकडतील न पकडतील हा त्यांचा विषय, परंतु इथली तरी ट्रॅफिक सगळी हे झाली पाहिजे बाहेरची. तुम्ही कॉर्पोरेशनला किंवा तुम्ही पोलिसांना पत्र देऊ शकता की हा. बाहेर इथं स्टॉल झालेत रात्री, रात्रभर दारू पितात इथं, निम्मे लोक तर इथंच असतात नाही तर पाठीमागे, तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं ते पत्र आहे. त्या पद्धतीने हे करा. द्या द्या जरा.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, काल या स्वारगेटच्या आगारामध्ये एक गंभीर अशी घटना घडलेली आहे. पुण्याला काळिंबा फाटणारी ही घटना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुणे हे सर्वात मोठं दळणवळणाचं केंद्र असणारा भाग आहे. पुण्याची लोकसंख्या झपाट्याने वाढते. पुण्यातले रस्ते आज सुरक्षित राहिलेले नाहीत. पुण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रचंड वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पुण्यातल्या प्रत्येक पेठेमध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर पेठेतले रस्ते संकुचित झालेले आहेत. पेठ्यातले रस्ते वाढायला कुठलाच मार्ग राहिलेला नाही. अतिक्रमण विभाग डोळे झाक करून बसलेला आहे आणि ज्यांच्या घरावरती अतिक्रमण विभाग हातोडा टाकण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी म्हणजे नगरसेवक असतील, त्या विभागातले महामंडळाचे लोक असतील किंवा अनेक पदाधिकारी असतात, ते त्या अतिक्रमणाच्या कारवाईला अडथळा निर्माण करतात. परंतु बांधवांनो, मग जर रस्तेच वाढणार नाही तर दळणवळणाचा मार्ग सुटणार कसा? मग तासन तास आपल्याला ट्रॅफिकमध्ये उभं राहावं लागतं. आज हे तुम्ही स्वारगेटचं आगार जे तुम्ही पाहताय त्या आगारामध्ये एक दुर्दैवी घटना काल घडलेली आहे.
म्हणजे पहाटे पाच वाजता एक आबाल मुलगी जिला पुण्यावरून फलटणला जायचंय ती या ठिकाणी गाडीची वाट पाहत असताना एका नराधमाची ती शिकार झालेली आहे. एका नराधमाची तिच्यावर नजर पडलेली आहे. ताई तुम्हाला कुठे जायचंय असं प्रेमानं त्या ठिकाणी विचारपूस केली. ही गाडी या ठिकाणावरून जात नाही, ह्या गाडीला जायला अजून उशीर आहे, म्हणून फलटणला जाणारी दुसरी गाडी दुसऱ्या ठिकाणी लागलेली अशी म्हणून बतावणी ह्या महाठकांनी केलेली आहे. त्या मुलीला घेऊन तो त्या बसमध्ये दुसऱ्या ज्या ठिकाणी बस उभी त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या बसमध्ये अंधार कसा काय आहे, लोक कुणी दिसत नाही अशा मुलींनी विचारणा केली असता अंधार असल्यामुळं, लाईट नसल्यामुळं आतमध्ये लोक बसलेले दिसत नाहीत, म्हणून त्या पडी कित्येक दिवस उभ्या असलेल्या एस टी मध्ये, त्या शिवशाहीच्या बसमध्ये तो मुलगा, तो अपराधी त्या मुलीला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी अमानुषपणे तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. त्या मुलीने कुठेही या घटनेची बोंबाबोंब केली नाही, कुणाला कल्पना दिली नाही. घाबरून ती मुलगी गळफाट त्या मुलीचा झाला होता आणि ती या ठिकाणाहून फलटणला गेली. पण तिच्या मित्रवर्गाने किंवा तिच्या संबंधित लोकांनी तिला विनंती केली. तिने ज्यावेळेस घडलेला प्रकार त्या लोकांना सांगितला त्यावेळेस त्या लोकांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून तिला कंप्लेंट देण्यासाठी प्रवृत्त केलं आणि तिने येऊन स्वारगेट पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. बांधवांनो, कंप्लेंट देताना तिला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलंय. याच एस टी महामंडळाच्या आगार प्रमुख एक महिला आहे, त्या महिलेने सुद्धा तिची तक्रार नोंदवून घेतली नाही. बराच वेळ तिला या ठिकाणी थोटकळत थांबवावं लागलं आणि नंतर काही वेळानं तिची तक्रार त्या ठिकाणी नोंदवण्यात आली. पुण्यातील अनेक संघटनांनी, अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आवाज उठवला, आंदोलनं केली, निदर्शनं केली, तरी सुद्धा गेंड्याच्या कातडीचं हे महाराष्ट्र सरकार आजही सुधारायला तयार नाही. मग अशा नराधमांना पाठीशी कोण घालतंय? पुण्याच्या वैभवशाली इतिहासाला गालबोट लावण्याचं कोण काम करतंय हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखरजी गाडगे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या प्रकारात तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी अनेक अनधिकृत काम करणाऱ्या रिक्षा संघटना असतील, ट्रॅव्हल्सच्या कंपन्या असतील, एजंट असतील, रात्री अपरात्री या ठिकाणी फेरफटका मारतात, गर्दी करतात, लोकांना हेरतात आणि त्यांची पाकिटमारी करतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एस टी महामंडळाने रात्री अपरात्रीपर्यंत चाललेले खाद्यपदार्थांचे गाडे, चायनीजचे धंदे, पान टपऱ्या या तात्काळ बंद करायला पाहिजेत. अनेक दिवसांपासून या ठिकाणी पाकिटमारी केली जाते, लोकांच्या खिशावरती दरोडे टाकले जातात. त्या एस टीला जर काल तपासलं तर अनेक कंडोमचे ढिगारे पडलेत, महिलांची अंगवस्त्रे त्या ठिकाणी पडले, साड्या पडल्यात, म्हणजे कित्येक दिवसांपासून त्या ठिकाणी बलात्कार केला जातोय, तरी सुद्धा या प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष आहे.
जो कोणी दत्तात्रय गाडे नावाचा दरा नराधम त्या ठिकाणी काल सापडलाय तो अजूनही अटक केलेला नाही, तो डिटेक्ट झालेला आहे. त्या नराधमाला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावर फाशीच्या घटनेपर्यंत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, नराधमाला फाशी झाली पाहिजे. अशा घटना वारंवार या पुणे शहरामध्ये घडत असतात. पुणे शहरातले एस पी मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या सांगण्यावरून जर पुणे शहरातला कुख्यात गुंड गजानन मारणे याच्यावरती मोकांतर्गत कारवाई करू शकत असतील, तेवीस तेवीस जणांना कारवाई होत असेल तर या घटनेचे गांभीर्य घेऊन सुद्धा या आरोपीवरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, अटक झाली पाहिजे, त्याला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. परंतु याच्यावरती सोयीस्करपणे पांघरून टाकलं जात आहे. मग भाजपचे पदाधिकारी मुरलीधर अण्णा मोहोळ यांना ही घटना दिसत नाहीये का? या पुणे शहरामध्ये अनेक संघटना या ठिकाणी आंदोलनं करतात आहेत, निदर्शनं करतात आहेत. त्या घटनेचं गांभीर्य या प्रशासनाला आहे की नाही? का किती दिवस तुम्ही मूक गिळून गप्प बसणार आहात? गांधीजीची तीन माकडे झालेले आहात काय? मुके, आंधळे आणि भैरे. याच्या पलीकडे या प्रशासनाला आता काय बोलावं? दाद मागायची तर कुणाकडे मागायची? असा अतिप्रसंग या ठिकाणी आता ओढवलेला आहे. म्हणून विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना, तुम्ही आम्ही पुणेकर म्हणून आज आपल्याला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, रात्री अपरात्री फिरल्या पाहिजे, त्यांच्या सुरक्षितेची हमी पोलीस प्रशासन आणि हे जे दळणवळणाचं केंद्र आहे ना एस टी महामंडळ यांनी घेतली पाहिजे. म्हणून इशारा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, तात्काळ आरोपीला अटक केली नाही तर या आगार प्रमुखाची का सुरक्षा त्या एस टी बूथची तोडफोड झालेली आहे, पण आगार प्रमुखाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र इशारा या ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.